सेनगाव तहसील परिसरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी मातंग समाज बांधवांचे बोंबाबोंब आंदोलन करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्याच्या मागणीसाठी हे बोंबाबोंब आंदोलन पुकारण्यात आले. तसेच अनेक वेळा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी करण्यात आली, मात्र अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यानं निषेध नोंदवत बोंबाबोंब आंदोलन पुकारण्यात आलंय. यावेळी सकल मातंग समाज बांधव या आंदोलनात मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज तहसील कार्यालय सेनगाव येथे सकल मातंग समाजाच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न, मरणोत्तर भारतरत्न द्यावा या मागणीसाठी आम्ही इथं बोंबाबोंब आंदोलन करतोय. खरं तर ज्या महामानवाचा रशियासारख्या देशामध्ये गुणगौरव होतो, ज्या माणसाच्या 1.5 दिवसाच्या शाळेत शिकणाऱ्या माणसाला संपूर्ण जगामध्ये नावाने ओळखलं जातं, त्यांच्यावरती प्रबंध निर्माण केले जातात, PhD होतात, ज्याच्या सर्व जग दखल घेतो, अशा माणसाला, या महामानवाला भारतरत्न देण्याची ही खरी गरज आहे. पण वेळोवेळी आम्ही प्रत्येक वेळेस मागणी करतो, पण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्यासाठी जी काही केंद्र सरकार दिरंगाई करते त्याबद्दल आम्ही केंद्र सरकारचा निषेध करतोय. कारण की लवकरात लवकर आमच्या सर्वांची एकच मागणी आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न तात्काळ देण्यात यावा. ही समस्त आमच्या सेनगाव तालुक्यातील मातंग समाजच नाही तर सर्वसामान्य नागरिकांची सुद्धा मागणी आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना लवकरात लवकर भारतरत्न हा पुरस्कार दिला पाहिजे आणि त्यांच्या गुणगौरवाचा सन्मान झाला पाहिजे. हीच मागणी आमच्या सर्वांच्या वतीने आहे.
आज सेनगाव येथे सकल मातंग समाज बांधवांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा या मागणीकरिता समस्त सेनगाव तालुक्यातील मातंग समाज बांधवांच्या वतीने सेनगाव तहसील येथे बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले होते. तसेच केंद्र सरकारने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा यासाठी आमच्या मातंग समाजाच्या वतीने बोंबाबोंब आंदोलन या ठिकाणी सुरू केलेले आहे. मी सरकारला आणि केंद्र सरकारला एवढंच सांगतो की ज्या महामानवाचं कार्य देशाच्या पलीकडे आणि देशामध्ये असून या महामानवाला कुठंतरी भारतरत्न पुरस्कार देण्यापासून जर सरकार डावलत असेल तर ही कुठंतरी चुकीची बाब आहे. ज्यांना भारतरत्न पुरस्कार द्यायचा त्यांना, त्या व्यक्तींना योग्य भारतरत्न पुरस्कार द्यावा. असेच तुम्ही कोणालाही, सचिन तेंडुलकर असो, काल दिलेला अडवाणीचा पुरस्कार असो, लता मंगेशकरला पुरस्कार दिला, हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि योग्य माणसाला तुम्ही भारतरत्न द्या. ज्या माणसाचं देशात कार्य आहे, राज्यात कार्य आहे, देश हितासाठी ज्यानं कार्य केलं, अशा महामानवाला तुम्ही भारतरत्न पुरस्कार देण्यापासून रोखता, हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि लवकरात लवकर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्या. अन्यथा याचे पडसाद आम्ही महाराष्ट्रभरासह देशात याचे पडसाद उमटवू आणि कुठेही यानंतर जर अण्णाभाऊ साठेला भारतरत्न पुरस्कार येत्या 2 महिना किंवा जे काही कालावधीचा निर्णय असेल, सरकार ज्या वेळेत आम्हाला निर्णय देईल त्या निर्णयाच्या आत जर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार नाही दिला तर आम्ही कुठल्याही विधानसभा असो, लोकसभा, या मतदानावर बहिष्कार टाकून महाराष्ट्रासह देशात मंत्री असो, खासदार, आमदार असो, याच्या कुठेही याला फिरू देणार नाही. याला आम्ही गावबंदी केल्याशिवाय सोडणार नाही, एवढंच सांगतो. आणि पुन्हा एकदा सरकारला विनंती करतो की आमचं हे आजचं आंदोलन शांततेचं असेल, संयमाचं असेल, बोंबाबोंबीचं असेल, पण पुढचं आंदोलन सरकारला झेपणार नाही. आम्ही रस्त्यावर उतरू, अर्धनग्न आंदोलन करू. जे काही मातंग समाजाच्या ज्या काही मागण्या पूर्ण करण्यासाठी आमच्या पद्धतीने ज्या ज्या पद्धतीने आंदोलन करण्यात येईल, तर त्या प्रकारचं आम्ही आंदोलन करू आणि सरकारला याची कुठेतरी दखल घ्यावं लागेल, एवढंच बोलतो आणि.